नमस्कार प्रेक्षकांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असे दिसून येणार आहे की इकडे सुंदरी पोलीस स्टेशनमध्ये आलेली असताना तेथे धनंजय इन्स्पेक्टर उभे असतात. तर ती त्यांच्यासमोर जाते आणि त्यांना म्हणते की हे सगळं मी माझ्यासाठी नाही, माझी पोरगी सावी हिच्यासाठी करत आहे आणि माझ्या संसारासाठी करते. तर हे ऐकून धनंजय इन्स्पेक्टर यांचा चेहरा पडतो. तर सुंदरी त्यांना पुढे म्हणते की सोडा त्याला. तर इकडे आदित्य चेहरा पाडून बसलेल्याचे नाटक करत असतो. तर सुंदरी पटकन आतमध्ये त्याच्याजवळ जाते आणि हाताला धरून त्याला बाहेर आणते आणि धनंजय इन्स्पेक्टर यांच्या जवळ येऊन उभी राहते आणि त्यांना म्हणते की आणि पुन्हा कधी तुम्हाला याची चौकशी करायची असेल ना तर त्याला रीतसर पद्धतीने बोलवा. आणि ती पुढे म्हणते की आणि माझ्या खाजगी आयुष्यात ढवळाढवळ करू नका. हे ऐकल्यानंतर तर धनंजय इन्स्पेक्टर यांचा चेहरा पडून ते एकदम अस्वस्थ होतात. तर सुंदरी आदित्यचा हात पकडते आणि त्याला तेथून घेऊन जात असते. तर आदित्य तेथून निघून जात असताना तोंडावरून हात फिरवून गालातल्या गालात हसत असतो. तर मित्रांनो, आता सुंदरीने आदित्यला तेथून घेऊन गेल्यानंतर आता धनंजय इन्स्पेक्टर नेमके पुढे काय करणार हे पाहण्यासाठी आपल्या SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.